द्यायची नाही उडवला तर आम्ही उडविणारच आहेत, त्याच्यात काही अडचण नाही. आणि उद्या आता अजितदादा यायचे म्हणते तर त्यांच्या पुढे बी आम्ही ह्योच प्रस्ताव मांडणार आहेत. आमचा मुख्य प्रश्न काय आहे की केटीवेर बंधारा पाहिजे, बंधारा नको आहे असं नाही आमचा विषय. आम्हाला बंधारा पाहिजेच आहे, पण तो तसा पाहिजे. नाही तर
नमस्कार, आपण आज सिंदफण्याच्या त्या साक्षाळ पिंपरीचा जो बांधारा आहे, जुन्या पद्धतीचा जो 7 फुटाचा दरवाजा असलेला त्याचा वाट असणारा जो बांधारा आहे त्या बांधाऱ्यावर आहोत. सिंदफणीने 3 दिवस झाले उग्र रूप धारण केलं होतं आणि धारवंटा, साक्षाळपिंपरी, उक्कडपिंपरी त्याचप्रमाणे वरलाकडच्या ज्या काठावरचे गाव आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी या ठिकाणी बाधित झालेल्या आहेत. आज थेट पाहणी करण्यासाठी आपल्या गेवराई तालुक्याचे युवा नेते यशराज भैया पंडित या ठिकाणी आलेले आहेत आणि बाधित शेतकरी स्वतः नाना या ठिकाणी आहेत. खरं तर नानाची किती शेती व्हायला गेली आता?
माझ्या जवळजवळ 2-2.5 एकर शेती वाया गेली, 45 फुटाची खोरी गेली ती.
आता तिथं काय काय पिकं होते?
तिथं मोसंबी होती, ऊस होता, आंब्याचे झाडं होते काही.
प्रामुख्याने कारण काय आहे नाना हे सगळं तुमच्या शेताकडून?
हे केटीवेमुळं सगळं.
म्हणजे हा जो बांधारा आहे हा काय, ह्याला काय झालं नेमकं?
हो.
अडकलं याला?
याला झाडं अडकतात ना, पाणी आलं की झाडं अडकतात पूर्ण झाडं जाम होतो, जाम झाल्यानंतर पाणी कुठून तरी सांत काढतात जायचं, शेतातून सांत पाडी.
पूर्ण त्याच्यामुळे तुमच्या शेतातून सांत काढली. आज किती किती एकर व्हायला गेलं तुमचं?
2-2.5 एकर वाया गेला आज.
हे बघा, 2 एकर क्षेत्र या जुन्या पद्धतीचा केटीवेअर बांधारा नसल्यामुळे व्हायला गेले. आता स्वतः यशराज भैयांनी पाहणी केली. भैया, काय सांगाल, आज तुम्ही स्वतः प्रत्यक्ष या बंधाऱ्यावर आहेत, सिंदफणीचं उग्र रूप आणि या चुकीच्या बंधाऱ्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे आज खरं तर इथं समक्ष आल्यानंतर एवढं लक्षात आलं की म्हणजे शेतकऱ्याची आपल्या गेवराई तालुक्यात व मराठवाड्यात जे एवढी खराब परिस्थिती झालेली आहे अक्षरशः, म्हणजे हा बंधारा फुटल्यामुळं तरी आणि सगळा प्रवाह बदलला. आणि जर हा बंधारा जो फुटला नसता तर मग मला सांगतो, हा खरं तर ही जी प्लॅनिंग करून हा जो बंधारा बांधलेला गेला आहे एकदम चुकीच्या पद्धतीचा बांधलेला गेला आहे. एकतर बरोबर.
कारण आज फुरसन बघा ना तुम्ही भैया, आता मागं बघू शकता तुम्ही, हे हे जे फुरसन आहे ना भैया, थोडं असं समसद हे बघा, ते फुरसन जे गुतलंय ना ह्याच्यामुळं हा दबाव मागं गेला, कुठं हा धारवांट्याच्या शिवारात गेला, आणि तिकडून 3 प्रवाह झाले.
बरोबर. बरोबर.
जर ह्या ठिकाणी तुम्ही बघा 7च फुटाचं अंतर आहे, जर 7 फुटाचं नसतं, जास्त अंतर असतं तर हे गुतलं नसतं हे झाडं.
बरोबर. आणि आता मी स्वतः तहसीलदार साहेबांना बोलून आबांच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना सांगतो, कलेक्टर साहेबांना सांगतो, समक्ष त्यांना इथं येऊन इथं पाहणी करायला होतो आणि आपण शक्य तर हे बंधाऱ्याची दुरुस्ती करू, नाहीतर मग सरळ सरळ सर्व लोकांची मागणी आहे की ब्लास्टिंग करू.
तो ब्लॅस्टिंग उडवून टाका, आम्ही कोरडवाहू राहायला तयार आहेत, पण तुमचं हे आम्हाला नको, ते बागायती नको क्षेत्र तुमच्या बागायतीचं नाहीच आहे.
काय सांगाल?
कारण हा काहीच नाही, 1 रुपयाचा याचा फायदा नाही.
फायदा आहे का कधी?
जसा तो बंधारा झाला प्रत्येक वेळेला काहीतरी 2002ला हीच परिस्थिती झाली. बंधारा कोणला या बाजूवाल्याची बंडू नानाची जमीन तर 2 एकर 3 एकर दरवेळेस तिची ती परिस्थिती वाहून जायची, पण त्यांची 2 एकर तर जमीन आहे, पण आज 1000 हेक्टर क्षेत्र धारवंट्याचं फक्त हे बंधारा कोंडल्यामुळं, याला झाडे झुडपं गुंतल्यामुळं आमची बाधित झालेलं क्षेत्र आहे. तर आम्हाला शासनाला हां, 2 वेळा झालं, 2 वेळा झालं, हीच परिस्थिती आहे.
याच्या आधी पण असं झालं का?
हा, पुन्हा पुन्हा फक्त त्याच्यावर शासनाने पैसे टाकायचे, दुरुस्ती करायचे. काय त्या दुरुस्ती करण्याचा काय उपयोग आहे? त्या दुरुस्त करून करायचं आहे काय? ते आमच्या फायद्याचं नाहीच आहे.
आता मागणी काय? आता मागणी काय?
आता मागणी एक तर याला ब्लॅस्टिंगनी उडवा. शासन नाही उडवलं तर आम्ही 2 गावचे 3 गावचे लोक रस्त्यावर उतरून ब्लॅस्टिंगनी याला उडवणारच आहेत. बंधारा नकोच आहे आम्हाला, आम्हाला बागायती नको, कोरडवाहू जगू द्या. आमची हीच मागणी आहे, कोरडवाहू आम्हाला जगू द्या, आम्ही सुखी जीवन जगू कोरडवाहू.
उन्हाळ्यामध्ये पाणी नसल्यामुळे तुम्ही बरोबर, केटीवेअर.
किंवा केटीवेअर करा. शासनात जर ताकद असेल त्यांची, आम्हाला काही द्यायची दानत असेल त्यांचं, तर या बंधाऱ्याला केटीवेअर करावं, नसता ब्लॅस्टिंगनी उडून द्यावं. नाही त्यांनी उडीला तर आम्ही उडीणारच आहेत. काय आम्ही सारे जेल काय जेलमध्ये टाकायचं तर टाकू द्या 3 गावच्या लोकांना, पण आम्ही त्याला ब्लॅस्टिंगनी उडवणार, ठेवणार नाही.
ह्या तीव्र भावना याच्यासाठी आहेत की या ठिकाणी जे क्षेत्र बाधित आहे ते क्षेत्र एवढं बाधित आहे, हजारो एकर धारवंटा, साक्षाळपिंपरी, पलीकडे उक्कडपिंपरी, बहादरपूर ह्या सगळ्या गावाचं क्षेत्र या ठिकाणी 3 तालुक्याचे क्षेत्र बाधित आहे. पलीकडे शिरूर असेल, इकडं गेवराई असेल, इथं बीड असेल, हे सगळे क्षेत्र बाधित आहेत. नाना, तुम्ही ह्याच्या आधी पण ही दुरुस्ती केलेली?
हो, दुरुस्ती केली ना.
म्हणजे शेत परत वाहून गेले?
हा, वाहून गेलं शेत.
नाना, काय सांगाल तुम्ही या सगळ्या क्षेत्रात?
नाही, हे आमचं तेच म्हणणं आहे की याची रुंदी आहे ना ही कमी आहे. केटीवेरचा बंधारा जर झाला तर याची रुंदी वाढन आणि पुन्हा पुन्हा दुरुस्त करून काही उपयोग होत नाही ना. मग त्याच्यासाठी दुरुस्ती नकोच, ही दुरुस्ती अजिबात नको आहे आम्हाला. एक तर तो नाही उडवला, शासनाने आम्हाला परवानगी द्यायची, नाही उडवला तर आम्ही उडविणारच आहेत, त्याच्यात काही अडचण नाही. आणि उद्या आता अजितदादा यायचे म्हणते तर त्यांच्या पुढे बी आम्ही ह्योच प्रस्ताव मांडणार आहेत. आमचा मुख्य प्रश्न काय आहे की केटीवेर बंधारा पाहिजे, बंधारा नको आहे असं नाही आमचा विषय. आम्हाला बंधारा पाहिजेच आहे, पण तो तसा पाहिजे.
आणि जर नाही दिला तर?
मग हा ब्लास्टिंग आम्ही उडवणार आहेत. त्यांना शासनाला परवानगी मागून उडविणार आहेत. जर शासनाला परवानगी नाही आम्हाला दिली तर आम्हाला मग आमची वर्गणी करून म्हणा, कसं करून म्हणा, आम्ही उडवणार आहेत.
कसं असते, बंधारा नसला तर आपल्याला अडचण येणारच. म्हणजे मी आबांच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न करतो की आपल्या इथल्या इथं किट्टीवरचाच बंधारा बांधून देतो बस.
मग आमची अडचणच नाही, आम्ही ती आक्रमक भूमिका घेणारच नाही.
चालेल. 100% गरज पडली तर आपण मुख्यमंत्र्याकडे जाऊ. हां,
उद्या पालकमंत्री येणार आहे स्वतः.
बरोबर.
उद्या ते येणार आहेत, तर त्यांच्याशी पण जर संपर्क झाला तर या शेतकऱ्यांचे मत तुमच्या माध्यमातून.
बरोबर. हो, 100% आपल्या गावातले धारवंट्या गावाचे सरपंच असतील, परत आजूबाजूच्या गावातले लोकप्रतिनिधी असतील, हे सगळे जाऊन अजितदादांची वाटली तर आपण आबांच्या माध्यमातून भेट घेऊ, पालकमंत्री असल्यामुळं, आणि लवकरात लवकर या बंधाऱ्याचा निर्णय करू, जेणेकरून पुढच्या वेळेस हा प्रश्न आपल्याला इथं अतिवृष्टी आली तर भोगायला लागणार नाही.
येणार आहेत या ठिकाणी. तुम्ही बघू
कालपासून हे शेतकरी तहसीलदाराच्या संपर्कात आहेत की त्यांना फोन करते, तलाट्याला फोन करतात की तहसीलदारांनी कमीत कमी इथं येऊ जावं. कालपर्यंत त्यांचा विषय होता विषय की कुठं काही माणसं अडकलेली होती, पण सकाळपासून ते आम्हाला येतोच म्हणते. सकाळपासून हे 7 वाजल्यापासून या बंधाऱ्यावर माणूस थांबलेला आहे.
म्हणजे आज स्वच्छता करताय स्वतः.
तर हा, पण ते तहसीलदाराचं म्हणजे यायची त्यांची इथपर्यंत इच्छा पण नाही.
नाही, काल परवा काय झालेलं, रेस्क्यू मिशन असल्यामुळं त्यांना तिथंच थांबायला लागलेलं. आणि आज मी तुम्हाला शब्द देतो की आज तहसीलदार किंवा मग कलेक्टर ते 100% येऊन जातील, सगळी पाहणी करून जातील.
नाही, कारण आज जर हे फुरसन नाही काढलं तर अजून परत पूर वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे पाणी.
आणि जेणेकरून बरोबर. बरोबर. नाही, आता 30 तारखेपर्यंत आपल्याला पाऊस सांगितला जाईल, म्हणून आपल्याला काही ना काही लवकरात लवकर हे जर निर्णय लावायला लागणार.
तर ते शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मी या बंधाऱ्यावरून उठणारच नाही.
बर बर
पूर आला तरी उठणार नाही.
आम्ही आबळच आवरले, ते आत्महत्या करायची म्हणत होते कालपासून.
ते बंधाऱ्यावरून उठणार नाही म्हणते, पाऊस आला तरी उठणार नाही. तहसीलदार कमीत कमी तहसीलदार नाही पण इथपर्यंत यावा ना.
100% यायला होतो बस. 100%
तुम्ही बघू शकता सरकारची याबाबतची जी अनास्था आहे ती तुम्हाला या माध्यमातून शेतकरी स्वतः सांगत आहेत की गेले 2 दिवस झाले तहसीलदार या ठिकाणी येत नाही आहेत आणि तहसीलदार येत नसून या ठिकाणी जर आज उद्या जर तहसीलदार येऊन या ठिकाणचं जे सगळं या बांधाऱ्यावर जे सगळं फुरसन गुंतलेलं आहे, सगळी झाडं गुंतलेली आहेत, ती जर निघाली नाहीत तर हे शेतकरी जे बंडूनाना शेतकरी आहेत, हे शेतकरी या बंधाऱ्यावरून उठणार नाहीत आणि मी या पाण्यामध्ये बसेल अशी त्यांनी आत्ता शब्द दिला आहे. जर या वेदना असतील तर प्रशासन या सगळ्या निसर्गाने तर प्रकोप केलाच, पण जर प्रशासन पण अशा गोष्टीमध्ये जर या शेतकऱ्याला सहकार्य करत नसेल, या पंचक्रोशीला सहकार्य करत नसेल तर मात्र या शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या अतिशय तीव्र आहेत. त्यामुळे तातडीनं या ठिकाणी ज्या उपाययोजना करायच्या त्या लवकर करायला पाहिजेत. 2 दिवस झालं या ठिकाणी पाऊस उघडलेला आहे, तरीही या ठिकाणी स्वतःहून शेतकरी हे जे गुंतलेले झाडं आहेत हे स्वतःहून काढत आहेत. त्या ठिकाणी मशिनरी आणून झाडं कापत आहेत आणि स्वतःच हे शेतकरी या ठिकाणी हे सगळं नुकसान जे होणार आहे भविष्यामध्ये ते दूर करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. नाना, काय आव्हान कराल प्रशासनाला? तुम्ही गेले 2 दिवस झाले
2 दिवस झाले मी फोन लावतोय सगळ्यावर, तरी इथं कोणाचा तपास नाही आहे.
म्हणजे इथं तो कुणीच कामाला येणार
कोणी जे आहे ना बघावा किंवा असं करावा तसं करावा. माझी इच्छा, मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत का बी सांगितलं नाही तर आत्महत्या करायला तयारीत होतो मी.
नाही, आत्महत्या पर्याय नाही नाना, पण हे लवकरात लवकर काढलं पाहिजे.
इतकं माझी 1 कोटी, जवळपास 1 कोटीची जमीन घ्यावी.
1 कोटी रुपये.
अशी जर विचार केला खाजगीमध्ये केलं तर 1 कोटीची जमीन घ्यावी.
बरोबर.
त्याचा विचार काय आहे का नाही? हे घर गेलं बायचं, घर गेलं इथं, शेत बी गेलं, मग काय करायचं तर काय?
बरोबर आहे.
असे का माणसा शेतकरी 50 एकर जमीन आहे का इथं जर 2-2 एकर जमीन गेली तर.
बघू शकताय नाना, म्हणजे हे शेतकरी भावनिक झालेले आहेत. आणि नाना, कसलाही विचार करू नका, सगळे उभे राहणार आहेत तुमच्या पाठीशी, कारण हे बंधाऱ्याचं फुरसन आधी निघलं तर अजून तुमचं क्षेत्र वाचू शकतं.
शासनाने ते जर कार्ड असतं, कार्डच्या जमिनीचं जर दिलं असतं तर बरंच माझं शेत हा, पाऊस नाही, जर बरंचसं मोकळं केलं असतं.
आज आणि काल मोकळी काय पाऊस नाही. बघा, आज 2 दिवस झालं इकडं शासनानं प्रशासनानं कुणीही कर्मचारी पाठवले नसल्यामुळे हे तसंच आहे फुरसन अजून. आणि हे फुरसन जर निघालं असतं तर आजही प्रवाह तिकडून जो त्यांच्या शेताच्या बाजूने अजून जमीन पडत आहे ती वाचली असती. अजूनही वेळ गेलेला नाही. प्रशासनाने याबाबतीत तातडीची उपाययोजना करून या ठिकाणी हे काही कर्मचारी पाठवून या तातडीची मदत म्हणून या ठिकाणी ह्या बंधाऱ्यावरची सगळी जी घाण आहे त्याच्यामुळे पलीकडं प्रवाह झाला आहे सिंदफणेचा, तो प्रवाह या मूळ प्रवाहाच्या दिशेने जाईल. ज्यावेळेस कधी जाईल हा प्रवाह, ज्यावेळेस हे फुरसन निघेल, ही झाडे निघतील. त्यामुळे या संपूर्ण घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आणि या शेतकऱ्याची हवालदिल परिस्थिती बघता आपण या नक्कीच गोष्टीचा आवाज शासन दरबारी नक्कीच पोहोचूयात.
थांबतो, धन्यवाद.